नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. त्यामध्ये आता अर्जुन हा प्रेमाने सायलीने दिलेल्या सगळ्या तिळगुळीच्या वड्या आता सगळ्यांना वाटतो. तेव्हा प्रत्येकजण आता ती वडी खात खुश होतो. प्रताप म्हणतो की वडी खूपच सुंदर झाली आहे तन्वी. तेवढ्यात आता पूर्णाजी म्हणते की तन्वी, अगं या वड्या तर खूप छान झाल्यात आणि या बनवलेल्या तर प्रतिमासारख्याच दिसतात, प्रतिमाने पाठवल्या का? तन्वी आता अवाक झालेली असते. कल्पनासुद्धा आता ती वडी खाऊन खुश होते. तेव्हा आता तन्वी विचार करते की इकडे जर प्रतिमाने वड्या बनवल्या सांगितलं तर मग माझं व्हॅल्युएशन कमी होईल आणि जर मी केल्या असं सांगितलं तर मला लगेच रेसिपी कशी आहे ते विचारतील. तेवढ्यात विमल म्हणते की पण पूर्णाई, मी वहिनींनी केलेल्या लाडू आणि वड्या ठेवल्या होत्या. तेव्हा पूर्णाजी म्हणते की कल्पना, अगं तू केल्या का वड्या? कल्पना म्हणते की मी या वड्या केलेल्याच नाहीये, कारण यामध्ये खोबरं घालण्याची पद्धत माझी नाहीच आहे. आणि ते सगळं ऐकून अर्जुन म्हणतो की तुम्ही सगळ्यांनी अगदी बरोबर ओळखलं, या वड्या आपल्या घरातल्या कोणीच केलेल्या नाहीयेत. सगळेजण आता अर्जुनकडे बघू लागतात. अर्जुन हसतच म्हणतो की कारण या वड्या माझ्या बायकोने केल्या. तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तेव्हा आता पूर्णाजी त्या वडेकडे बघत म्हणते की पण या वड्या इथे आलेच कशा? पूर्णा म्हणते की कोणी आणल्या या इथे? पटकन आता हसतच विमल ती वडी खाते. रागाने पूर्णाजी विमलला तिच्याकडे बोलावते आणि तिच्या हातातील वडी विमलच्या हातात देते. पाठीमागून कल्पना आणि अस्मिता सुद्धा त्या वड्या आता विमलकडे देतात. रागाने पूर्णाजी म्हणते की अर्जुन, यापेक्षा या वडीपेक्षा ना जर तुम्हाला विष दिलं असतंस तरी चाललं असतंस. रागाने कल्पना अर्जुनकडे बघते आणि म्हणते की ही वडी पाठवणारी सुद्धा निर्लज्ज आणि आपल्याला आपल्याकडे घेऊन येणारा आणि देणारा सुद्धा निर्लज्ज. रागाने प्रताप अर्जुनकडे बघत म्हणतो की अर्जुन, हे तू चांगलं केलेलं नाहीयेस. अर्जुन म्हणतो की डॅड, अहो जर या वड्या मी तुम्हाला दिल्या नसत्या तर तुम्हाला त्या चांगल्या लागल्याच नसत्या, कारण या वड्यामध्ये माझ्या बायकोच्या हातचा गोडवा आहे, तिचं प्रेम आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मिसेस सायलींचं सुद्धा या घरात एक दिवस येणं हे तुम्हाला गोड वाटेल आणि मी तुम्हाला वचन देतो की एक ना एक दिवस सायली मी या घरात घेऊन येणारच, I promise you. तेव्हा आता विमल, चैतन्य सगळेजण खुश झालेले असतात. अर्जुन आता चैतन्याला म्हणतो या वड्या आता आपण खाऊयात आणि तोंड गोड करूयात. चैतन्य म्हणतो चालेल. तर आता पूर्णाही कल्पनाला राग आलेला असतो, तर झालेला असतो तो प्रियाचा जळफळाट. इकडे आता सायलीला आता सगळं काही आठवत असतं. पतंग उडवण्याच्या दिवशी प्रेमाने अर्जुनने मधुभाऊला कसा तिळाचा लाडू दिला होता आणि कसे प्रेमाने समजावले होते आणि आपण अर्जुनसोबत कसा पतंग उडवला होता हे सगळं आता इकडे सायलीला आठवू लागतं. तर बेडरूममध्ये आलेल्या अर्जुनसुद्धा आता सायलीचा तो सायलीसोबत घालवलेला प्रत्येक आनंदाचा क्षण आता डोळ्यासमोर आणत असतो. आणि आता त्याचबरोबर इकडे अर्जुन हा सायलीच्या घरी आता निघालेला असतो. इकडे आता सायली दुसऱ्या दिवशी सकाळी उठते आणि विचार करते की आज काही जरी झालं ना, यांचा प्रेमाचा चेहरा माझ्या समोर येऊ दे आणि मग मी त्यांना विचारील तिकडे सगळ्यांना वड्या आवडले की नाही. आणि आता इकडे पुन्हा सायली विचार करू लागते की पण त्यांनी सगळ्यांनी वड्या खाल्ल्या असतील का. इकडे आता अर्जुन सुद्धा बेडरूममध्ये त्याची आवरू लागतो आणि अर्जुन आता केसावरून वेळोवेळी हात फिरवत असतो. ते बघून आता खुश होऊन चैतन्य म्हणतो की वा वा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, आज तुमचा हा जो काही नट्टापट्टा चाललाय ना त्याच्यावरून तुम्ही कुठेतरी जाणार आहात असं वाटतंय. आणि पटकन आता अर्जुन त्याच्या सगळ्या कपड्यांवरती आता परफ्यूम मारतो. तर हसत चैतन्य म्हणतो की सासऱ्याला खुश करण्यासाठी परफ्यूम सुद्धा मारतोय. आणि पटकन आता परफ्यूम हा चैतन्यवरती मारून अर्जुन म्हणतो तिथे माझी बायको सुद्धा असणार आहे. चैतन्य आता हसू लागतो. चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, तुझी बायको याच खोलीमध्ये दीड वर्ष राहिली तेव्हा तुला कुठला परफ्यूम चालतो, कुठल्या परफ्यूमची तुला ॲलर्जी आहे सगळं तिला माहिती, तेव्हा तिच्यासाठी एवढं हे सगळं करून जाण्याची काही गरज आहे का असे चैतन्य अर्जुनला विचारतो. अर्जुन आता चैतन्यला म्हणतो की जेव्हा मिसेस सायली माझ्यासमोर येतात तेव्हा तो दिवस माझ्यासाठी खूप टेस्टी असतो. इकडे आता कुसुमताईच्या घरामध्ये आता मधुभाऊ बसलेले असतात. तर तेवढ्यात पटकन आता सायली मधुभाऊला चहा आणून देते आणि म्हणते की मधुभाऊ स्पेशल गवती चहा बनवलाय खास तुमच्यासाठी आणि मी जरा बाहेर जाऊन येते बरं का, असे म्हणत कपाटातून पिशवी काढत सायली जाऊ लागते. तेवढ्यात मधुभाऊ सायलीला थांबवतात आणि म्हणतात की कुठे चालली सायली? सायली म्हणते की अहो मधुभाऊ, या वेळेला आपला भाजीवाला तिथे समोरच येऊन थांबतो ना तेव्हा भाजी आणायला जाते. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की भाजी आणायला जायचे निमित्त करून बाहेर पडायचं काहीच कारण नाही. सायलीकडे बघतात आणि म्हणतात की मी या कुसुमचं ऐकायलाच नको होतो, या कुसुमचं ऐकलं आणि तुला मी इथे आणलं तीच माझ्याकडून चूक झाली, तुला कोल्हापूरमध्ये जाय जाऊ द्यायला पाहिजे होतं. सायली म्हणते की मधुभाऊ आता मी भाजी आणायला सुद्धा बाहेर नाही जायचं का? मधुभाऊ म्हणतात नाहीच जायचं. मधुभाऊ म्हणतात की तुला जी कोणती भाजी आणते ना लागते ना ती मी किंवा कुसुम आणून देईल, तू अजिबात बाहेर पडायचं नाहीस. आणि तेवढ्यात आता ते ऐकून सायलीला मोठा धक्का बसतो आणि मान खाली घालून भाजीसाठी घेतलेली पिशवी पुन्हा सायली कपाटात ठेवते. तर इकडे कुसुमला देखील आता मधुभाऊचा राग येत असतो आणि सायलीला खूप वाईट वाटून सायली ही आतमधल्या रूममध्ये जाते. तर तेवढ्यात रागाने कुसुम म्हणते की मधुभाऊ हे तुम्ही काय करताय, अहो तिच्या ठिकाणी जर दुसरी असती तर काय झालं असतं. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की हे बघ कुसुम, तू काही मध्ये बोलू नकोस, कारण मी जे काही करतोय ना ते तिच्या चांगल्यासाठीच करतोय. कुसुम म्हणते की सायली तुमचा शब्द तरी खाली पडू देते का आणि तुमच्या मनाविरुद्ध काही कधी वागते का? मधुभाऊ म्हणतात की मला माहिती सायली तसं काही करणार नाही, पण तो अर्जुन सुभेदार आहे ना तो खूप चालाक आणि धूर्त माणूस आहे आणि त्याच्यावर तर माझा काडीचाही विश्वास नाहीये. मधुभाऊ म्हणतो की फक्त तो चाळीभोवती गिरट्या घालत असतो आणि त्याच्यासोबत वाद घालण्यात सुद्धा काहीच अर्थ नाहीये. तेव्हा त्याच्या नजरेतून मी सायलीला वाचू शकतो एवढंच मला करायचंय आणि म्हणून मी तिला बाहेर जाऊ देत नाहीये.
असे मधुभाऊ कुसुमला समजावतात आणि म्हणून तिने यावेळी घराच्या बाहेर पडायचं नाही म्हणजे नाही असे मधुभाऊ कुसुमला सांगतात. इकडे आता सुभेदारांच्या घरी सगळेजण जेवायला बसलेले असतात, तर प्रत्येकाला आग्रह करून तन्वी वाढत असते. प्रताप म्हणतो की तन्वी अगं काय हे, तू आमच्या खाण्यावरती अशी खारीसारखी नजर ठेवून असतेस आणि त्यामुळे आम्ही चार घास जास्तच खातो बरं का. सगळेजण खुश होऊन हसू लागतात. तेवढ्यात विमल ही पूर्णाजीला संत्रीचा ज्यूस घेऊन येते आणि म्हणते की पूर्णाई तुमच्यासाठी हा ज्यूस. ते ऐकून आता प्रिया म्हणते की काय म्हणजे विमल तू किचनमधील संत्रीचा ज्यूस करून आणलाय, अगं तुला माहिती आहे का फळं चावून खाल्ल्याने चांगली असतात. तन्वी म्हणते की यापुढे असाच फ्रूटचा ज्यूस कधीही करून द्यायचा नाही. सगळेजण आता खुश होतात. अश्विन म्हणतो की तन्वी तू अगदी बरोबर बोलतेस. आणि पटकन अश्विन म्हणतो की म्हणजे यापुढे विमल तन्वी खाण्यापिण्याच्या बाबतीत जे काही खाय सांगेल ना ते सगळं फॉलो करायचं. हसतच पूर्णाजी तन्वीकडे बघते आणि म्हणते की या घरात माझी नात जे म्हणेल ना तेच होईल. तर आता प्रताप कल्पना सगळेजण खुश झालेले असतात. आणि तेवढ्यात आता तन्वी म्हणते की हे बोलायला आणि ऐकायला खूप गोड वाटतंय, पण अजूनही सगळेजण माझ्यासोबत व्यवस्थित बोलत नाहीये. कल्पना म्हणते की अगं तन्वी असं काय म्हणतेस, आम्ही सगळेजण तुझ्यासोबत व्यवस्थित बोलतोय. तेव्हा अस्मिता म्हणते मम्मा अगं ती कुणाबद्दल बोलते तुला कळतंय का, मला चांगलंच कळतंय. तेव्हा सगळेजण विचार करू लागतात. इकडे आता अर्जुन हा आता पुन्हा कुसुमच्या घराकडे रस्त्याने येऊ लागतो आणि चाळीतील लोकांना हाय बाय करत आता कुसुमच्या घरापाशी येतो. आणि आता अर्जुन हा कुसुमच्या घराकडे बघू लागतो, पण बाहेर कुणीही अर्जुनला दिसत नसतं. इकडे आता पूर्णाजी कल्पना तन्वीला समजावू लागतात आणि म्हणतंय की सगळं काही ठीक होईल तन्वी, तू एवढं मनाला लावून घेऊ नकोस. प्रिया म्हणते की अजूनही अर्जुन माझ्याशी व्यवस्थित धड बोलतही नाही आणि तुम्ही म्हणता मनाला लावून घेऊ नकोस, खूप वाईट वाटतं मला. प्रिया म्हणते की मी सुद्धा एक माणूस आहे आणि हा अपमान मी अजून किती दिवस सहन करायचा असे म्हणत प्रिया आता रडण्याचे नाटक करते. प्रिया म्हणते की किती करायचं मी त्याच्यासाठी, रोज मी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, थांबतोय का तो? आणि आजही सुद्धा तो गेला निघून त्या चाळीत आणि गेला तो त्या चाळीमध्ये सायलीला भेटायला असे म्हणता सगळेजण मोठे डोळे करून प्रियाकडे बघू लागतात. तेव्हा आता प्रिया म्हणते की मी का त्याच्यापासून बाजूला जात नाहीये आणि का माझं प्रेम कमी होत नाहीये मलाच माहीत नाही आणि कळत नाही असे म्हणत तोंडाला हात लावत प्रिया रडू लागते. पूर्णाई म्हणते प्रिया नको एवढा स्वतःला त्रास करून घेऊ. प्रिया म्हणते की पण त्या अर्जुनला थोडीच काही पर्वा आहे का याची. प्रिया म्हणते की मामी मी जर परक्या माणसासोबत एवढं केलं असतं ना तर त्याला सुद्धा माझ्याबद्दल आदर वाटला असता. कल्पना म्हणते की प्रिया ही सगळी तुझ्या मनातली माया आहे माया. प्रिया म्हणते की तुम्ही सगळेजण माझ्यावर प्रेम करतात पण अर्जुननी माझ्यावर प्रेम करणं महत्त्वाचं आहे, तो माझ्याशी धड बोलतही नाही. रडतच प्रिया म्हणते की कधीपर्यंत मी माझ्या भावनांचा दगड करून धीर धरत ठेवायचं. तेव्हा आता प्रिया रडू लागते आणि पटकन आता तोंडाला हात लावत रडतच प्रिया तिथून जाऊ लागते. तर आता कल्पना तन्वीला थांबवते आणि म्हणते की तन्वी थांब. आणि तन्वीचा हात धरून कल्पना आता पुन्हा तन्वीला तिथेच थांबण्यासाठी बोलते आणि म्हणते की हे काय वेड्यासारखं करतेस तू. पटकन आता कल्पना ही तन्वीला खुर्चीवर बसून पाणी प्यायला देते. तेव्हा पूर्णाई म्हणते की तन्वी, अगं तुझ्या भावना मला कळतात, पण मला अर्जुनवरती थोडाच अंकुश ठेवता येतो काय? पूर्णाजी म्हणते की आम्हाला सुद्धा तो चार गोष्टी ऐकून जातो, बघतेस ना तू. इकडे आता अर्जुन कुसुमच्या घराशेजारील त्या ओट्यावर बसत आता कुणी बाहेर येते का याची वाट बघू लागतो. आणि एवढ्यात आता मधुभाऊ हे दरवाजा उघडून बाहेर येतात तर अर्जुन पटकन पाठमोरा होतो आणि त्याचा चेहरा लपवतो. जसं जसे मधुभाऊ अर्जुनकडे येऊ लागतात तसे तसे अर्जुन आता त्याचे तोंड फिरू लागतो आणि पटकन आता मागे बघताच अर्जुन हा समोर मधुभाऊला बघतो आणि अर्जुनला मोठा धक्का बसतो. पण ताबडतोब अर्जुन आता मधुभाऊला हात करत हाय करू लागतो. रागाने मधुभाऊ आता अर्जुनकडे बघू लागतात. मधुभाऊ म्हणतात की आता तर तुझी हद्दच झाली, गुंडांसारखा आता आमच्या घरासमोर लोळत बसणार आहे का? मधुभाऊ म्हणतात की तुझ्यासोबत आता मला बोलायचा देखील कंटाळा आला आणि निर्लज्जासारखा पुन्हा पुन्हा येतो. अर्जुन म्हणतो की ते ना मी माझ्या बायकोला भेटायला येतो. मधुभाऊ म्हणतात गप्प बस, थोडी जरी तुझ्यात लाज बाकी असेल ना तरी तू इथे येणार नाही निर्लज्जासारखा. आणि मधुभाऊ म्हणतात चल निघ. आणि रागाने अर्जुनकडे बघत मधुभाऊ तेथून निघून जातात. तर अर्जुन म्हणतो की मला चल निघ म्हणाले आणि स्वतःच निघून गेले आणि मधुभाऊला आता अर्जुन पाठीमागून बाय करतो. पण आता बाहेर कोणीच येत नसतं. तेवढ्या समोर तेवढ्याच समोर अर्जुनला एक भाजीवाला दिसतो. पटकन त्या सगळ्या भाज्या अर्जुन आता सायलीच्या घरी त्या भाजीवाल्याला द्यायला सांगतो आणि त्या भाजीवाल्याकडे टोपलीत एक चिठ्ठी देतो. तेव्हा आता तो भाजीवाला कुसुमच्या घरात येऊन ती टोपली तशीच ठेवून जातो आणि म्हणतो की या सगळ्या भाज्या तुमच्यासाठी. सायली आता त्या टोपलीतील भाज्या आपल्या हातात घेते आणि ती चिठ्ठी बघता सायली ती चिठ्ठी वाचू लागते. त्यामध्ये अर्जुनने लिहिलेले असते की या भाज्या किती फ्रेश आहेत, पण तुमचा फ्रेश चेहरा जेव्हा बघतो ना त्याच्या पुढे या भाज्या काहीच नाही आहेत आणि मग माझा दिवस अगदी व्यवस्थित जातो. सायली ती चिठ्ठी वाचून खूप खुश होते आणि म्हणते की बघा आता मी तुम्हाला माझा चेहरा कसा दाखवते. तेव्हा आता सायलीसुद्धा आता दरवाजाच्या बाहेर येऊन अर्जुनला कसे तिचा चेहरा दाखवते आणि अर्जुन कसा फ्रेश होतो. आणि पुन्हा आता अर्जुन प्रेमाने सगळे गैरसमज दूर करून सायलीला कसे सुभेदारांच्या घरी आणणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.